मिरजेच्या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर सुरू असलेल्या पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील अखिल भारतीय फुटबॉल स्पर्धेत मिरजेच्या हॉटेल नूर संघानं बेंगलोर संघावर 3-0 गोलने विजय मिळवला. तर दुसऱ्या सामन्यात डायमंड स्पोर्ट्स विरुद्ध ब्लॅक कॅट मिरज यांच्यात झाला. तर त्यात डायमंड स्पोर्ट्स संघानं 2-0 फरकाने ब्लॅक कॅट मिरज संघावर विजय मिळवून उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला. महापालिकेचे आयुक्त सुनील पवार आणि उपायुक्त वैभव साबळे यांच्या हस्ते आजच्या दुसऱ्या फुटबॉल सामन्याचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजय विभुते, सिद्धार्थ जाधव, बाळासाहेब होनमोरे, उपायुक्त वैभव साबळे उपस्थित होते. स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष जग्गू सय्यद, संयोजन समितीचे सचिव अतिश अग्रवाल, खजिनदार शब्बीर शेख आणि संघ कार्यकर्ते मेहनत घेत आहेत. तर स्पर्धा संयोजन समिती अध्यक्ष शिवाजी दुर्वे, ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, निरंजन आवटी, संदीप आवटी, आनंदा देवमाने, अतिश अग्रवाल, जग्गू सय्यद, शब्बीर शेख हे काम पाहत आहेत.